सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. एक छोटा दीप, एक छोटा दिवा, पण त्याचा प्रकाश आपल्या घरात आणि मनात किती असीम आनंद आणि शांती देऊ शकतो हे आपल्याला माहिती आहे का? आज आपण जाणून घेणार आहोत दीप परिक्रमेचे अद्भुत लाभ. दीपक परिक्रमा म्हणजे फक्त एक पूजाविधी नाही आहे, ती म्हणजे भक्तीचा वर्तुळाकार प्रवास, ज्यात अंधकार नाहीसा होतो आणि प्रकाश आपल्या जीवनात उतरतो. भक्ताने देवतेभोवती दीप घेऊन फिरवताना मन, बुद्धी आणि आत्मा शुद्ध होतात. हे आपल्या दीप परिक्रमेचं कोणत्या कोणत्या ग्रंथामध्ये आपल्याला माहिती होते. स्कंद पुराण, भागवत पुराण, लक्ष्मी पुराणात दीप प्रज्वलन आणि परिक्रमेचा उल्लेख आपल्याला आढळतो. असं म्हटलेलं सुद्धा आहे की ज्या भक्ताने भक्तीने दीप परिक्रमा केली त्याचे पाप नष्ट होतात आणि देवी देवतांची कृपा प्राप्त होते. लक्ष्मी अर्चनेच्या वेळी दीप परिक्रमा केल्यास घरात ऐश्वर, समाधान नांदते असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. आपण ही दीप परिक्रमा कशी करायची सोप्या पद्धतीनं घरच्या घरी? सकाळी किंवा संध्याकाळी आपण स्वच्छ, आपण पवित्र व्हावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावं आणि त्याच्यामध्ये आपला तुपाचा दिवा किंवा तिळाचं तेल, तिळाच्या तेलाचा दिवा कोणताही चालतो, ते आपण दीप प्रज्वलन करायचं आणि हातात दीपक धरून देवतेभोवती वर्तुळाकार फिरायचं. प्रत्येक फेरीत हा आपण मंत्र म्हणायचा, ओम ज्योतिवर्धिनी नमस्तुते किंवा ओम महालक्ष्मी नमः. मन शांत ठेवून देवतेचे आपण चिंतन करायचं. आणि ही कधी करायचं आपल्याला, सकाळी किंवा संध्याकाळी. तसं पाहिलं तर सकाळीच अतिउत्तम असते. सकाळी सकाळी आपण देव अर्चना केल्यानंतर, आपल्या दैनंदिन काम आटोपल्यानंतर, देव अर्चना केल्यानंतर हे आपल्याला दीप परिक्रमा करायची आहे. एखाद्या वेळेस आपल्याला सकाळी नाही जमली तर संध्याकाळी सांज दिवा आपण लावतो तर तेव्हासुद्धा केलं तरी चालते. आणि हे कुठं करायचं तर आपल्या घरातील देवघराच्या समोर किंवा मंदिरातील देवतेसमोर करायचं, दोन्ही ठिकाणी चालतं. एखाद्या वेळेस आपल्याला मंदिरात जाणं शक्य नसलं तर आपण घरी आपण देवघराच्या समोर करू शकतो. आणि करताना आपण कसं वातावरण स्वच्छ ठेवायचं, शांत ठेवायचं, मन आपलं प्रसन्न ठेवायचं करताना. आणि मनामध्ये आपण देवतेचे, कुलदेवतेचेच स्मरण करायचं, देवतेचे स्मरण करायचं आणि स्मरण करून हा आपण हे आपल्याला परिक्रमा करायची आहे. त्याच्यासाठी काय करायचं तर तांब्याचा दिवा किंवा आपण मातीची पणती असते ना दिवाळीत आणलेली, ती सुद्धा चालते, पण ती स्वच्छ करून घ्यायची, पाण्यानं त्याचं शुद्ध करून घ्यायची, त्याला गंगाजल शिंपडायचं त्या पणतीला आणि मग ते शुद्ध करून आपण त्याच्यामध्ये तिळाचं तेल किंवा तूप, दोन्हीपैकी तूप आपण चांगलं वापरायचं, चांगलं तूप वापरायचं, डालडा वापरायचा नाही आहे. ते दिव्यामध्ये तेल वाती टाकायच्या आणि दीप प्रज्वलन करून ते घी आपण कोणतेही तूप किंवा तिळाचं तेल दोन्ही आपल्या अध्यात्मामध्ये पवित्र मानलेले आहे. कापसाची वात ठेवायची आणि दिवा प्रज्वलित करायचा आणि दिवा आपल्या उजव्या हातात घ्यायचा आणि देवतेकडून कडे आपलं तोंड करून आपण परिक्रमा करायची. किती? 3 किंवा 5 किंवा 7 किंवा 108. आपल्याला जसं तसं तर थोडंसं अवघड आहे का हे करणं, परिक्रमा करणं. आपल्या तब्येतीनुसार आपण 3, 5 किंवा 7 किंवा 11 केलं तरी चालते. आपण भक्तिभावानुसार किंवा आपलं वैयक्तिक प्रश्न आहे की आपण किती करायचं आणि आपण म्हणायचं मनापासून देवाला, हे दिवा दीप माझ्या जीवनातील अंधकार दूर करून ज्ञान आणि समृद्धीचा प्रकाश दे. कारण आपण दिवा म्हणजे देव असतो खरं तर, असं सुद्धा अध्यात्मामध्ये आहे. कारण काय, दीप हे देवतेचं तेजस्वी स्वरूप आहे. परिक्रमा करताना आपल्या भक्तीने देवतेला हे अर्पण करतो, त्यामुळे देवाची कृपा, आशीर्वाद आणि संरक्षण प्राप्त होते. हे फायदे मी सांगते की आपण दीप परिक्रमा केली तर काय काय फायदे होतात आपल्या जीवनामध्ये. पुराणानुसार असंही सांगितलं की दीपाभोवती फिरल्याने किंवा संचित पाप नष्ट होतात आणि भक्ताच्या जीवनामध्ये पुण्य, शुभफळ निर्माण होते. कर्मशुद्धीचं प्रतीकसुद्धा म्हणलेलं आहे याच्यामध्ये. दीपाचा प्रकाश अंधकार दूर करतो, तसाच तो मनातील नकारात्मक भीती, राग, मत्सर यांना दूर करतो. मन अधिक शांत होतं, एकाग्र होतं, सकारात्मक बनतं. त्याच्यानंतरचा आपण फायदा बघूयात की दीपाचं तेज आणि सुगंध वातावरण शुद्ध करतं. कारण काय, तिळाचं तेल किंवा तूप हे काय करतं, वातावरणातील जंतू नष्ट करतात, सूक्ष्म जंतू. त्याच्यामुळे आपल्या मनाला स्थिरता येते, ताणतणाव तणाव कमी होतं, झोप लागते. एखाद्याला निद्रानाशाचा त्रास असला तर ही जर तुम्ही केलं हे उपाय किंवा हे जर दीप परिक्रमा केली तर त्याचा फायदा तुम्हाला निश्चितच होईल. आणि परिक्रमा करताना मंत्रोच्चार आणि ध्यान केल्याने काय होते, मन देवावर केंद्रित होते, मेडिटेशन होते, एक प्रकारचं मेडिटेशन होते. आणि मेडिटेशन केल्यानंतर आपल्यामध्ये त्याचा फायदा आपल्याला स्वतःलाच होतो जास्त. कारण काय की या ध्यान, प्रार्थना, भक्तीचा एकत्रित परिणाम केल्यामुळे काय होते, आपलं मन शांत होतं, एकाग्र होतं. आणि नियमित परिक्रमा जर केली आपण, दीप परिक्रमा केल्यानंतर काय होते, कार्यसिद्धीसुद्धा होते. अडथळे आपल्या संकटे आले, अडथळे आले ते दूर होतात. जीवनामध्ये यश, आत्मविश्वास आणि शांती वाढते, will power वाढते, सगळ्यात महत्त्वाचं. अशाच भक्तिपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोप्या पद्धतीने मी ही दीपा परिक्रमा सांगितलेली आहे, ती अवश्य करावी. आपल्याला योग्य वाटली तर आपण ती करावी. दीप परिक्रमा म्हणजे केवळ एक धार्मिक तर विधी आहेच आहे, हा धार्मिक विधी आहे, त्याचबरोबर आत्मशुद्धी, देवकृपा आणि समृद्धी मिळवण्याचा प्रकाश मार्ग आहे. जय दीप, जय देवी.